मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये स्मार्टफोन असेल, जर अँड्रॉइड फोन असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे मित्रांनो. तर ह्या व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला विनंती आहे माझ्याकडनं की तुम्ही ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या घरच्यांची आणि आपल्या कुटुंबाची, आपल्या स्वतःची तुम्हाला मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्वतःची काळजी घ्यायची आहे. तर मित्रांनो, त्यांच्याकडे आजही आपले कॉन्टॅक्ट नंबर आहेत आणि ते आजही ते कॉन्टॅक्ट करतायत माझ्या प्रत्येक कॉन्टॅक्ट नंबरला. तर असा जर कॉल जर तुम्हाला जर कधी आला तर त्यांना तुम्ही नक्कीच पोलीस स्टेशनची धमकी द्या, जेणेकरून ते तुम्हाला त्रास देणार नाही. पण कोणीसुद्धा माझं नाव सांगितलं म्हणून जर त्या गोष्टीला जर आपली डिटेल देत असेल तर मित्रांनो असं काही करू नका, तुमची काही डिटेल देऊ नका आणि स्वतःची काळजी घ्या. आणि मित्रांनो, जर अशा जर गोष्टी जर तुमच्यासोबत जर घडल्या आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की मी आता काय करू आणि जर तुम्हाला जर माझी व्हिडिओ जर आठवत असेल तर नक्कीच तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. आणि पण त्या क्षणी तेव्हाच, असं नाही की आज उद्या परवा कॉन्टॅक्ट करून मतलब नाही मित्रांनो, तर त्यावेळेस तुम्ही मला कॉल करा आणि आपण काय गोष्टी असतील तर आपण त्या सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये एक स्मार्टफोन असेल, एखादा जर अँड्रॉइड फोन असेल तर हा व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ फक्त असा आहे, तर समजून चला की जर तुमचा मोबाईल किंवा तुमचा अँड्रॉइड फोन जो असेल, ज्याला जर कोणी हॅक करत असेल, तुमचा डेटा जर तो सर्व त्याच्याकडे घेत असेल आणि जर तुम्हाला जर काही अमाऊंट ट्रान्सफर करून तुम्ही कोणत्याही तरी प्रकारचा एक लोन घेतलेला आहे ज्याचा तुम्ही हप्ता भरला नाही, पण तुम्ही जर अशा प्रकारचा जर कोणताही लोन घेतला नसेल आणि जर तुम्ही बोलत असाल की मी कोणताही लोन घेतला नाही तर मी EMI पे करू कसा आणि कुठून, तर मित्रांनो ती लोकं तुम्हाला एक समोर ना ऑफर करतात की आम्ही तुम्हाला जी लिंक शेअर केली आहे ती लिंक तुम्ही ओपन करा किंवा क्रोममध्ये जाऊन तिला सर्च करा. तर मित्रांनो, ह्या सर्व गोष्टींचा फंडा फक्त एवढाच आहे की जर तुम्ही ती लिंक ओपन करताय तर तुमचा पूर्ण मोबाईल ती लोकं ऑपरेट करू शकतात. तर तुमचा पूर्ण मोबाईल ती लोकं ऑपरेट करू शकतात. तर मित्रांनो, अशीच एक घटना आपल्यासोबत घडलेली आहे, म्हणजे माझ्यासोबत, मी चंद्रकांत वासुदेव कदम. तर मित्रांनो, 3 जुलै 5 वाजून 22 मिनिटांनी माझ्या अकाउंटला 3480 रुपये माझ्या अकाउंटला आले. तर माझ्या अकाउंटला आल्याच्या नंतरला ती अमाऊंट झाली होती NEFT. NEFT झाल्यानंतर मी विचार केला की मला असं कोणत्याही प्रकारचं माझं काही पेमेंट येणार नव्हतं आणि कोणताही असं पेमेंट नव्हता की जो 3480 रुपयाचा पेमेंट असेल. तरीसुद्धा मी बँकचा जो माझा ॲप्लिकेशन आहे, ज्याला आपण मोबाईल बँकिंग बोलतो, ऑनलाईन पेमेंटचे जे काही ॲप्लिकेशन आहेत ते सर्व मी सर्च केले, त्यांना ओपन करून पाहिलं की असा कोणता पेमेंट आलेला आहे की जो मला NEFT झालेला आहे. तर मित्रांनो, हा एका कंपनीच्या नावाने मला जो पेमेंट आलेला होता. पण हा मित्रांनो पेमेंट आल्याच्या नंतरला तुम्हाला कोणत्याही प्रकारची अशी घाबरायची भीती नाही किंवा समजा जर तुमच्या अकाउंटला जर कोणती पेमेंट जर रॉंग पेमेंट येत असेल तर समोरची जी पार्टी आहे तिचा जो पेमेंट जो तुमच्या अकाउंटला आला आहे ती तिच्या बँकेत जाऊन बँक टू बँक ती लोक तो मॅटर सॉल्व्ह करू शकतात किंवा अन्यथा पोलीस आहेत. तर मित्रांनो, असाच एक पेमेंट माझ्या अकाउंटला आला. त्याच्यानंतर 4 तारखेपासून मला सतत मॅसेज यायला लागले की तुम्ही एक लोन घेतलेलं आहे आणि ते लोन तुम्हाला पे करायचं आहे. तर सतत मला मॅसेज यायला लागले, कमीत कमी 7 तारखेपर्यंत मला ते मॅसेज सारखे येऊ लागले. तर मॅसेज आल्याच्यानंतर मी विचार केला की मला मॅसेज येतात कसले, कसलं लोन आहे माझं, तर असं काहीच लोन नाही की ज्याचा काही हप्ता आहे किंवा काय आहे. तरीसुद्धा मी त्या व्हॉट्सअप मेसेजवरती मी त्यांना रिप्लाय केला, त्यांना मेसेज केला आणि त्यांना विचारलं की हे लोन कोणतं आहे, प्लीज मला ही पूर्ण डिटेल्स सेंड करा, जेणेकरून मला कळेल की माझा कुठला आणि कोणत्या प्रकारचा माझा हप्ता बाकी आहे. तर मित्रांनो, ही गोष्ट इथून सुरुवात नाही झाली, तर अजूनही पुढं बऱ्याच गोष्टी घडल्या. तर मित्रांनो, त्या मॅसेजचा मला काही रिप्लाय आला नाही आणि त्या मॅसेजचा रिप्लाय आला नाही, पण मला 8 तारखेला दुपारी 3, 3:15 वाजता मला एक महिलेचा कॉल येतो. तर ती महिला मला सांगते, तुम्ही एक लोन घेतलं आहे आणि त्या लोनचा तुम्ही हप्ता भरला नाही, तुमचा सिबिल खराब होऊ शकतो, तर तुम्ही ते लोन पटकन पे करा. तर मी त्या मॅडमला विचारलं, मॅडम एक कितीचा हप्ता आहे माझा? तर त्या मॅडमने मला सांगितलं तुमचा 6,000 रुपयाचा हप्ता आहे. तर मी त्यांना मॅडमला विचारलं, मॅडम की जर माझा 6,000 रुपयाचा जर हप्ता असेल तर माझा तो लोनची अमाऊंट किती आहे? तर मॅडमनी मला एकदम बेझिझक मला सांगितलं की ती अमाऊंट 3,880 रुपये. तर मी त्या मॅडमला सांगितलं, मॅडम अशी अमाऊंट माझ्याकडे काही नाही आहे, माझ्याकडे जी अमाऊंट जी मला पे झालेली आहे, मला जी क्रेडिट झालेली आहे ती अमाऊंट आहे 3,480 रुपये, जी NEFT झालेली आहे. तर NEFT झालेली आहे, मी कुठला लोन केलेलं नाही. तर ती माझ्यावरती दबाव टाकायला लागली, माझ्यावरती आरेतुरेची थोडीशी तिची बोलण्याची पद्धत चेंज झाली, पण ती समोर महिला असल्यामुळे आणि ती माझ्यासमोर नाही आहे, तर मी समजून गेलो हा एक प्रकारचा फ्रॉडच आहे आणि आपण अशा महिला काहीतरी चुकीचं बोलायचं आणि आपण कुठेतरी फसायचं, त्याबद्दल आपण चुकीचं बोलणं हे चुकीचं ठरणार आहे. तर त्या मी मॅडमला पूर्ण नम्रपणे मी त्यांना समजवलं की मॅडम जे काय तुम्ही म्हणताय, जे काय लोन आहे ठीक आहे, मी ते तुमचं लोन पे करतो, पण हे मी लोन काढलेलं नाही, माझ्या अकाउंटमध्ये जी काय अमाऊंट आलेली आहे ती अमाऊंट मी तुम्हाला पे करतो. तर मॅडम ऐकायला तयार नाहीत. मॅडम म्हणतात नाही, घेताना तुम्ही घेतलात आणि आता तुम्ही भरताना हे करताय. तर मॅडमला फक्त मी एक छोटासा प्रश्न केला, मॅडम तुम्ही जी अमाऊंट जी आम्हाला जी 3 तारखेला जी आमच्या अकाउंटमध्ये जी काही क्रेडिट केलेली आहे आणि आज तुम्ही 8 जुलै 3 जुलैला क्रेडिट झाली आणि 8 जुलैला तुम्ही ही अमाऊंट माझ्याकडे परत मागताय, तर मॅडम हे कसलं लोन आहे, 5-6 दिवस पण नाही झाले. तर मॅडम एकदम म्हणजे एकदम कॉन्फिडन्सनी बोलतायत की तुम्ही हे जेव्हा लोन घेता तेव्हा तुम्ही घेताना घेतलं आणि आता तुम्ही पाहताना देताना अशी नाटकं करताय. बोलो मॅडम मला काहीच माहिती नाही, मला नीट सांगा प्रॉपर काय ते. तर मॅडमनी मला सांगितलं तुम्ही टर्म अँड कंडिशन तुम्ही बघत नाहीत, लोन घेताना घेतलं. तर मॅडमनी मला एक फॉर्मॅट त्यांच्याकडे जे बनलं होतं ज्याच्यामध्ये माझीसुद्धा डिटेल्स होती, माझा बँक अकाउंट नंबर किंवा माझं नाव, माझं डेट ऑफ बर्थ, ह्या मित्रांनो छोट्या मोठ्या गोष्टी आहेत जिथं आपण कुठेसुद्धा शेअर करतो. आणि ज्या व्यक्तीने माझा पुरा गुगल, माझा जो क्रोमचा ब्राउझर त्यांनी जो हॅक केलेला आहे किंवा माझा जो गुगलचा जो फोटो होता जे काय आहे ते त्यांच्या पुरा डेटा माझा त्यांनी हॅक केलेला आहे, तर अशा व्यक्तीकडनं आपण अजून काय काय अपेक्षा करू शकतो. तर मित्रांनो अशीच काही घटना घडली आणि तिने मला सांगितलं की तुम्ही टर्म अँड कंडिशन तुम्ही काय पाहिलं नाहीत का? तर मॅडमला बोललो, मॅडम मी असं काही टर्म कंडिशन पाहिले नाहीत, मला प्लीज शेअर करा. तर मॅडमनी मला पूर्ण माझी डिटेल्स सेंड केली आणि डिटेल्स सेंड केल्याच्या नंतरला मी ती डिटेल चेक केली तर ते एक लॅपटॉपवरती एक बनवलेला फॉर्मॅट होता आणि त्या फॉर्मॅटमध्ये माझं नाव, माझी डिटेल्स वगैरे जी काय सेंड केलेली होती. तर आणि त्याची टर्म अँड कंडिशन होते की ते 7 दिवसाची क्रेडिट होती. त्या ॲप्लिकेशनचं नाव होतं वेलो क्रेडिट.
असं. तर मी मॅडमला बोललो, मॅडम ठीक आहे, तुम्ही आता सर्व काय डॉक्युमेंट सर्टिफिकेट मला पाठवलं तर मला ते ॲप्लिकेशन पाठवा ज्याच्यावरती मला पे करायचं आहे, मी त्या ॲप्लिकेशननीच पे करणार. जर मी त्या ॲप्लिकेशननी पैसे घेतलेत तर मी त्या ॲप्लिकेशननीच पे करणार. तर मॅडमनी मला त्याचं नाव सांगितलं, त्याचा लोगोसुद्धा पाठवला आणि तो लोगो आला मित्रांनो माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती. तर त्याला मी चेक केला तर त्याचं नाव होतं वेलो क्रेडिट. मी ते प्ले स्टोअरमध्ये गेलो, प्ले स्टोअरमध्ये सर्च केलं आणि प्ले स्टोअरमध्ये सर्च केल्याच्या नंतर त्या ॲप्लिकेशनचं नाव कुठेच नव्हतं किंवा तो ॲप्लिकेशन पण कुठेच नव्हता. मॅडमचा कॉल माझ्या कॉलवरती चालूच होता आणि मॅडमला मी सांगितलं, मॅडम तुमचं जे काही ॲप्लिकेशन आहे ते मी सर्च केलं प्ले स्टोअरला पण कुठे दाखवत नाही आहे. तर मॅडमनी दोनदा, एकदा सोडून दोनदा अशी बोलली की हे तुम्हाला जे ॲप्लिकेशन मी सेंड केलेलं आहे ते तुम्हाला मी बोलली का प्ले स्टोअरला सर्च करा, मी तुम्हाला ते बोलली का प्ले स्टोअरला सर्च करा, अशातली काही गोष्ट आहे मित्रांनो. तर मॅडमला मी बोललो, मॅडम ठीक आहे, पण मी सर्च केलं पण तुमचं ॲप्लिकेशन कुठे दिसत नाही. तर मॅडम बोलली क्रोमला सर्च करा. तर मॅडमला मी विरोध केला, मॅडमला बोललो, मॅडम मी हे काय ॲप्लिकेशन आहे ते मी क्रोमवरती मी सर्च करणार नाही आणि क्रोमवरती मी कोणतंही ॲप्लिकेशन मी घेत नाही आणि कधी सर्च करत नाही किंवा मी पे पण करणार नाही. तर मॅडम भडकली, मॅडम बोलते असं कसं बोलताय तुम्ही, हां तुम्ही म्हणजे तिने तिच्या शब्दाचं जे काय जी लेवल होती ती अजूनही खराब झाली. त्यानंतरला ती मला बोलली आप बेवकूफ हो गया.
हां.
तर मित्रांनो तिनं बेवकूफच्या वार्ता केल्या. वर्षा माझ्या बाजूला बसली होती आणि साहजिकच आहे, जर कोणाची सुद्धा मिसेस असेल, बहीण असेल, आई असेल किंवा कोणीसुद्धा महिला बाजूला बसली असेल किंवा कोणी भाऊ बसला असेल तर ही गोष्टी ऐकून कोणी असं गप्प बसणार नाही. तर वर्षाने त्या गोष्टीचा पटकन तिने विरोध केला, कारण की तिने पहिले मला बोललं की तुम्ही बेवकूफ आहे का. तर वर्षांनी ह्या गोष्टीचा विरोध केला की तू बेवकूफ, फोन रख साली. ह्या वर्षाने तिला नक्की हा शब्द असा बोलला. त्याच्यानंतरला मग तिनं तिचं बोलायची लेवल अजून खराब झाली मित्रांनो. मग ती अजून खूप वाईट बोलायला लागली, तुझ्या फॅमिलीचे फोटो माझ्याकडे आहेत, तुझं असं माझ्याकडे आहे, तुझं तसं माझ्याकडे आहे, तुझे कॉन्टॅक्टची डिटेल्स माझ्याकडे आहे, तू आता फक्त बघ तुझी ही जी माय लाईफ आहे ना हिचा तर मी काय करते ती. तिने मित्रांनो मला अशा एकदम घाणेरड्या शब्दामध्ये तिने मला धमकी दिली. पण मित्रांनो त्या सेकंड भरासाठी फक्त मी असा विचार केला की मला जे जे काही पैसे आले ते आहेत माझ्याकडे, मला हिला पे करायचं आहे, पण हिला मी एक्स्ट्रा पे करणार नाही, हे तर मी आधी ठरवलं होतं, भले ते मग गोष्ट काही पण असो. तर मित्रांनो तिला पुन्हा मी रिक्वेस्ट केली की मॅडम तुमचं मी लोन आहे ते मी तुम्हाला पे करणार, ते मी काय ठेवणार नाही, ते पे करणार, पण तुम्ही क्रोम ब्राउझरनी बोला तर मी करणार नाही, तुमच्या लिंकनी करणार नाही, तुम्ही एक तर पोलीस चौकीच्या द्वारे तुम्ही करा किंवा बँक टू बँक करून घ्या, मला तुमच्या पेमेंटशी काही घेणं देणं नाही. तर मित्रांनो तिनं खूप वाईट वाईट शब्द वापरायला सुरुवात केले. तिचा मी त्यानंतर फोन कट केला. फोन कट केला मित्रांनो, सतत फोन माझ्या फोनला फोन चालू होते. 8 तारखेला 8 जुलै 3 3:30च्या नंतरला माझ्या आणि वर्षाच्या फोनवरती सतत फोन चालू होते वर्षा.
सारखे, होय, सारखे सतत फोन होते.
म्हणजे मित्रांनो
ती आमचं डोकंच चालून देत नव्हती.
त्या टायमिंगमध्ये मला काहीच कळत नव्हतं की मला आता करायचं तरी काय.
म्हणजे समोर ही व्यक्ती अशी बोलते की तुझ्या फॅमिलीचे फोटो मी असं करीन, तसं करीन, हे करीन. आणि कुठेतरी मित्रांनो एकदम घाबरायची कंडिशन झाली होती, पूर्ण डोकं दुखत होतं मित्रांनो. त्यावेळेस काहीच कळत नव्हतं, तिने मला एवढं हँग केलं होतं. पण मित्रांनो शांतपणे अशा वेळ कशी माणसाच्या जीवनात कशी पण वेळ असून द्या, तुमच्या जीवनात कशी पण वेळ असून द्या मित्रांनो, पण कधीच कुठल्या गोष्टीला घाबरू नका. जी गोष्ट होणार आहे ती होणारच आहे, तुम्ही डोकं आपटून काही होणार नाही, शांत राहा. पण मित्रांनो माझ्या त्या दिवशी नस माझी डोक्याची दुखा लागली. आजपर्यंत आमच्या घरात काही वाईट गोष्टी झाल्या असतील, घडल्या असतील, पण कधी अशी एवढी डोक्याची नस माझी दुखली नव्हती किंवा वाईट दिवस पण आमच्यावरती आले असेल, पण कधी अशी वेळ आली नव्हती. पण तिने माझ्यावरती 8 जुलैला ती वेळ आणलीच. पण मित्रांनो एक गोष्ट कुठेतरी मला एक जाणीव होती, एक एडिटिंग मी पण करतो, मला सुद्धा काही गोष्टी माहिती आहेत, कोणाचा सुद्धा फोटो घेऊन कुठल्या तरी गोष्टीला मॅच करून आणि ते एक व्हायरल काही पण करणं हे सोपं सोपं काम आहे, एवढं कसं मोठं विशेष नाही. तर मी माझी फॅमिलीसुद्धा बोलली काही गरज नाही, ज्याला बोलायचं त्याला बोलून द्या, ज्याला करायचं त्याला करून द्या. तर मित्रांनो एवढं बोलायच्या नंतर मी तिला बोललो की तुला जे करायचं ते कर, तुला पेमेंट पाहिजे तर लिगली घे, नाहीतर मी देणार नाही. एवढं झाल्याच्या नंतर मित्रांनो आम्ही आमच्या काही मोबाईलच्या काही सेटिंग्स होत्या त्या आम्ही काही चेंज केल्या, ज्याच्यामुळे आम्हाला त्या गोष्टी तिचे कॉल्स वगैरे बंद झाले, त्याच्यानंतरला मला तिचा एक शेवटचा कॉल एक आला आणि त्या कॉलमध्ये ती मला धमकी द्यायला सुरुवात करते पुन्हा. तर मी तिला बोललो की मॅडम मी आता पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहे आणि मी तुम्हाला त्याचे काही पैसे आहेत ते पोलीस स्टेशनमध्ये देईन. एवढं बोलायच्या आधी ती माझ्यावरती भडकायला सुरुवात करते की कोण पोलीस, क्या पोलीस, दे त्या पोलिसाला फोन. आणि ती खरंच आपल्या महाराष्ट्र पोलिसांना सुद्धा तिने खूप वाईट शब्द वापरलेत मित्रांनो. आणि जर अशी लोकं जर आपल्या जर महाराष्ट्र सरकारला जर त्यांच्या म्हणजे काही म्हणतात ना शासनाला जर घाबरत नसतील तर आपण सामान्य माणूस म्हणजे एकदम शून्य बरोबर आहे. तरी पण मित्रांनो मी त्या गोष्टी हरलो नाही आणि त्या गोष्टी मी तशाच ठेवल्या. आणि त्याच्यानंतर तिने मला माझे कॉन्टॅक्ट शेअर केले, मला तिचे कॉन्टॅक्ट दाखवायला लागले, तिने माझा एक फोटो बनवला, तो फोटो मला माझा सेंड केला, म्हणजे तो माझाच फोटो होता, तो मला सेंड केला. त्याच्या खालती एक रॉंग मेसेज टाईप केला आणि तो रॉंग मेसेज माझ्या व्हॉट्सअप नंबरला तिने मला सेंड केला. पण हे अशा गोष्टीने काही गोष्टी होत नाही. तुमचा पेमेंट आहे तर तुम्ही लिगलीपणे घ्या, जर आम्ही घेतला आहे तर तुम्हाला देणार, त्या गोष्टीबद्दल काही चूक नाही. तर मी तिने माझा जो फोटो बनवला त्यामध्ये खूप रॉंग मेसेज होता, तर मी ते बघितलं, मला ते गोष्टी एकदम आवडल्या नाही. जर समोर असते तर खरं तिचे कान चेक केले असते, पण ते माझ्या समोर नव्हती. तर त्यानंतर मित्रांनो कुठेतरी मग तिचे कॉल थोडे नंतर बंद झाले, पूर्ण प्रॉपर आम्ही बंद केले. आणि तिने मला सुद्धा एवढं सुद्धा सांगितलं होतं, आणि हा शब्द माझा सुद्धा आहे, ती मला बोलली होती की मी तिला बोललो की मॅडम मी तुमचा जर सारखा कॉल आला तर मी तुमचा कॉल ब्लॉक करेन. ती मला बोलली होती अरे तू एक कॉल ब्लॉक करशील, दोन कॉल ब्लॉक करशील, अरे तू किती कॉल ब्लॉक करशील. तर मित्रांनो तिचे सर्वच कॉल ब्लॉक आहेत.
तर या सर्व अशा गोष्टी घडल्या आणि त्याच्यानंतर मग वर्षाने आम्ही फक्त विचार केला की हे काय चालले, कसं चालले, आपला डेटा त्यांच्याकडे गेला कसा. तर मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी आहेत. जर आपण आपल्या मुलांना मोबाईल देतोय तर त्यांना कुठली येणारी लिंक किंवा कुठला येणारा गेम किंवा कुठली येणारी ॲडव्हर्टायझिंग किंवा कुठली येणारी व्हिडिओ, तर ते कोणत्या गोष्टीला बघतायत, कोणत्या गोष्टीला शेअर करतायत, कोणत्या गोष्टीला लाईक करतायत किंवा कोणत्या गोष्टीला क्लिक करतायत, तर हे पाहणं तुमचं काम आहे मित्रांनो. आपल्या फॅमिलीला सांभाळा की मला एवढं गोष्ट कळते, आज माझ्याकडे एवढी तरी ताकद आहे की मी माझे कॉन्टॅक्ट असेल 2200 2700, पण तिने त्या कॉन्टॅक्टमध्येच कॉल केला असता किंवा त्या कॉन्टॅक्टमध्ये मेसेज केला असता किंवा मीडियावरती केला असता. पण आज आमच्याकडे सुद्धा एवढी थोडीशी पॉवर आहे की आपण या मीडियाच्या या व्हिडिओच्याद्वारे मी तुमच्या सर्वांमध्ये पोहोचू शकतो आणि खरी घटना काय आहे ती तुम्हाला मी सांगू शकतो. फक्त ह्याच गोष्टीने मला थोडासा एक दिलासा दिला आणि मी शांत राहिलो. तर मित्रांनो, आपल्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा की आपल्या घरामध्ये जेव्हा आपण आपल्या फॅमिली मेंबरची जेव्हा कॉन्टॅक्ट सेव्ह करतो, जसं की माय लाईफ म्हणजे माझी बायको, किंवा आपण प्रेमाने कधी कधी आपले कॉन्टॅक्ट सेव्ह करतो की माझी बायको, my daughter, my father, my mom, माझी आई, माझे पप्पा, माझा भाऊ, माझी बहीण, असे कोणत्याही प्रकारचे कॉन्टॅक्ट सेव्ह करू नका. मित्रांनो, माय लाईफ म्हटल्याच्या नंतर तिने माझा कॉन्टॅक्ट लगेच पकडला की हा कॉन्टॅक्ट काहीतरी याचा खास आहे. आणि तुमचे डेलीचे जे कॉन्टॅक्ट आहेत ना, जे तुम्ही डेली कॉल करता, तर ते कॉन्टॅक्टसुद्धा ती लोक हॅक करतात. तर मित्रांनो, अशा सर्व गोष्टी झाल्या तर आपल्या गोष्टी सर्वांची काळजी घ्या, आपल्या फोनना सांभाळा, आपल्या कुटुंबाला सांभाळा. ही अशी वेळ जर आज आपण आतापर्यंत ही व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल, पण मित्रांनो ही अशी एक वेळ मी पण व्हिडिओमध्ये पाहिली, पण आज ही खरी गोष्ट माझ्यावरती पण आली.
लहान मुलांना मोबाईल देऊ तेव्हा मेन जपून मोबाईल द्या. त्यांच्या त्यांच्या लक्ष ठेवा तुम्ही, ती गेम बिम घेतील ते लक्ष ठेवा बस.
तर मित्रांनो, ही वेळ आमच्या कुटुंबावरती आली आणि आमच्या कुटुंबावरती येऊन गेली. तर मित्रांनो, 8 तारखेला ही घटना घडल्याच्या नंतर 9 तारखेला मी पोलीस स्टेशनला गेलो. तर भांडूपमधले जे पोलीस स्टेशनचे साहेब होते त्यांना भेटलो, त्यांना सविस्तर घटना सर्विस सांगितली. तर त्यांनी जो काही नंबर बघितला, मला सांगितलं तुम्ही ह्या नंबरला मेसेज करू नका, कॉल करू नका, कोणत्याही गोष्टीची रिप्लाय देऊ नका, किंवा कोणता कॉल आला तर तो कॉल रिसीव्ह करू नका, अमाऊंट तुम्हाला आली आहे, तुमचं काही नुकसान झालेलं नाही, तर तुम्ही आता गप बसा. तर त्यांना मी विचारलं की साहेब काय कंप्लेंट करायची गरज आहे का? तर साहेब बोलले की काय कंप्लेंट करायची काही गरज नाही आहे, पण तुम्ही जो रॉंग नंबर उचलला तो एक वेगळ्या देशाचा होता आणि तुम्ही तो नंबर उचलला म्हणजे चुकी केली. पण मित्रांनो, त्यावेळेस मला बरेच कॉल येत होते आणि मी कुठंतरी फसलो, अशी घटना घडली. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना विनंती आहे, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि आपल्या प्रत्येक जीमेल असो, मोबाईलचा पासवर्ड असो किंवा कोणतेही पासवर्ड असो, ते दर 3 महिन्यांनी 6 महिन्यांनी आठवडे अपडेट ठेवा.
कारण की
मोबाईलमध्ये फोटो तर ठेवूच नका कसलीच तुम्ही.
जर तुमचे काही व्यक्तिगत फोटो असतील, फॅमिलीज फोटो असतील तर मित्रांनो ते थोडे जपा. आणि मित्रांनो ते गुगलचे जे काही फोटो आहेत, गुगल ड्राईव्ह आहे, त्यातून सुद्धा ते फोटो घेतात. तर ह्या गोष्टीची काळजी घ्या. मला समोरना फोटो आलेले आहेत, त्या मॅडमची माझ्या फोनमध्ये रेकॉर्डिंग नाही आहे, पण ती मॅडमचं जेव्हा बोलणं खराब झालं तेव्हा मी तिथं रेकॉर्डिंग चालू केलेली आहे आणि त्याचे पण काही रेकॉर्डिंग्स माझ्याकडे आहेत. तर मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला काळजीपूर्वक मी घटना सांगतोय, कारण की तुम्ही माझ्या व्हिडिओला वेळ देता. आज आपण यूट्यूब म्हणा, फेसबुक म्हणा, इन्स्टा म्हणा किंवा मोज म्हणा, अशा बऱ्याच सोशल मीडिया साईटवरती आपण आज एकत्र आहोत, आपण एक कुटुंब म्हणून राहतोय. तर मित्रांनो कुठेतरी तुम्ही माझी व्हिडिओ बघता, कुठेतरी माझ्या व्हिडिओला कमेंट करता, एक फॅमिली मेंबरसारखे राहता. तर आज मी तुम्हाला सुद्धा माझी फॅमिली समजतोय. आणि मित्रांनो ही जी घटना आमच्या फॅमिलीसोबत झाली तर हे मला आवडणार नाही की तुमच्या फॅमिलीसोबत ही घटना होईल. तर मित्रांनो आपल्या मोबाईलची काळजी घ्या. प्रत्येक 3 महिन्यांनी 6 महिन्यांनी आपल्या मोबाईलचा पासवर्ड चेंज करा, तुमचा वायफायचा पासवर्ड चेंज करा, तुमच्या जीमेलचा पासवर्ड चेंज करा. तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही जेवढे काही सिक्युरिटी यूज करता ते तसे चेंज करत राहा, अपडेट करत राहा, किंवा कोणत्या तरी कोणत्या थ्रूनी आपला कुठेतरी डेटा आपला कुठेतरी जाऊ नये. तर मित्रांनो हा असा व्हिडिओ होता. तर बघा, काळजी घ्या आणि काय चुकलं असेल तर माफ करा.